नमस्कार, लाईव्ह Parshvbhumi आपलं स्वागत आहे. बीड नगरपालिका मतदानाला अवघे दोन दिवस उरले असताना सर्वच उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये निव प्रचारासाठी जोर लावलेला आहे. तर आज आपण आहोत प्रभाग क्रमांक दहा मध्ये. यांच्या उमेदवार आहेत अ, सौ अ, तांबारे भाग्यश्री ताई. नमस्कार ताई. आपण अ, या- हा न- राजकारणामध्ये येण्याचा असा अ, क- संकल्प का निवडला? ह्याच्यामध्ये येण्यासाठी आपल्याला अ, काय आहे?
महिलांच्या समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी व इथून पुढे त्यांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत त्यासाठी.
महिला सक्षमीकरणसाठी ताई आपल्या या अ, राजकारणामध्ये आलेले आहेत. तर यांच्यासोबतच आहेत आपले ॲडव्होकेट तांबारे साहेब. यांच्याशी देखील आपण अ, या वा- प्रभागाविषयी माहिती करून घेणार आहोत. गेली कित्येक वर्षे या प्रभागासाठी त्यांनी आपल्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत, अहोरात्र झटलेला आहे. त्यांना नक्कीच या केलेल्या कामाचं फळ या येत्या निवडणुकीत मिळेल. भाऊ, नमस्कार साहेब. तर निवडणुकीला समोर जाताना आपल्याला या भागातील कोणते आव्हान वाटत आहे?
एक आव्हान असं काही नाहीये, पण समस्या ज्या आहेत, ज्या काही या अगोदरच्या नगरसेवकांनी ज्याकडे दुर्लक्ष केलं, त्या समस्या सोडवण्याचं एक आव्हान आहे. मी ते शंभर टक्के पेलेल. याच्या व्यतिरिक्त मला निवडणुकीच्या अनुषंगाने कुठलं आव्हान मला वाटत नाही.
आपल्या या वा- या प्रभागामधील समस्या कोणत्या आहेत?
यामध्ये काय आहे, महत्वाच्या दोन ते तीन समस्या आहेत की एक तर स्वच्छताचा प्रश्न या ठिकाणी गंभीर आहे. स्वच्छतावर लक्ष देणं, प्रॉपर यंत्रणा कामाला लावणं आणि ती करून घेणं हे नगरसेवकाचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य कुठंतरी पार पाडण्यामध्ये या अगोदरचे नगरसेवक हे निष्फळ ठरल्यामुळे प्रभागामध्ये स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे. पाण्याचं, पिण्याचं जे पाणी असतं त्या पाण्याचा पुरवठा हा व्यवस्थित आणि सुरळीत होण्यासाठी जे नगरसेवकांनी जे प्रयत्न करावे लागतात ते या ठिकाणी केलेले नाहीत. आणि जे काही रस्त्याची जी बांधणी आहे, जे काही अप्रोच रस्ते आहेत, तर या रस्त्याचंही देखील जाळं या ठिकाणी या अगोदर चांगल्या प्रकारचे रस्ते नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहेत. परंतु जे ग-, गल्लीमधले जे कॉलनीमधले जे रस्ते असतात, जे की नगरसेवकांनी प्रस्ताव देऊन करावे लागतात, असे कुठेतरी दुर्लक्षित झाल्यामुळे ते राहिलेले आहेत. तर त्याच्यावरही फोकस करून ते रस्ते करणं हे महत्वाचे प्रश्न सध्या वाटत आहेत.
आपण अ, भक्ती कंट्रक्शनकडे जातानाच पहिला जो रस्ता आहे ते खड्डा एकच पॅच राहिला. गेल्या वर्षानुवर्ष आम्ही सुद्धा पाहत आलोय, आम्ही इकडे येताना पाहतोय की तो खड्डा आजपर्यंत किंवा तो रस्ता का झाला नाही, का ह्याला कोण जबाबदार आहे?
तुम्ही I T आयच्या पाठीमागचा रस्ता म्हणतो, त्या रस्त्यासंदर्भामध्ये मीही वारंवार त्या ठिकाणी गेलो होतो.
हो.
तो रस्ता मंजूर करताना मीही शर्थीचे प्रयत्न केले होते आणि तो केला बी. परंतु त्या ठिकाणचे जे त्या जमिनीचे जे मालक आहेत त्यांचं एक प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहे, ज्याला की मावेजाचं आहे. आणि ते प्रकरण आयुक्तांकडे ते प्रकरण प्रलंबित असल्यामुळे त्यामध्ये कसल्याही पद्धतीचे बदल करू नयेत असे आदेश आहेत. त्याच्यामुळे तो पॅच हा राहिलेला आहे. अदरवाईज पूर्वेकडचा पॅच कंप्लीट झालेला आहे आणि पश्चिमेचा इकडचा पॅच कंप्लीट झालेला आहे. तो मधला जो एक साठ ते शंभर फुटाचा पॅच आहे तो फक्त न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला काही करता येत नाही, त्याच्यामुळे तो प्रलंबित आहे आणि तो नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ते आम्ही मार्गी लावू.
आपण जर आज पाहिलं तर बीड शहरामध्ये विकास किंवा कामाच्या नावावर कोणी बोलतच नाहीये किंवा अडीअडचणी कोणीच बोलत नाही की सांगत नाही की आमचा हा विकास झाला नाही किंवा काम झालं नाही. फक्त जातीय समीकरणामध्येच आपलं बीड शहर जोडलेलं आहे. यावर आपण काय सांगाल?
हे अतिशय चुकीचं आहे, हे असं व्हायला नाही पाहिजे. कुठलीही निवडणूक ही विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून असायला पाहिजे आणि सध्याची जी काही परिस्थिती आहे ही कुठंतरी विरोधकांनी क्रिएट केलेली आहे, कारण की विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही. या अगोदर त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे एकही सिंगल काम आणि योजना ही त्यांच्याकडे नाहीये. त्याच्यामुळे कुठंतरी जातीपातीचं राजकारण करणं, धर्माधर्मांचं राजकारण करणं या पद्धतीचे कामं या ठिकाणी केले गेलेले आहेत. परंतु या वेळेस भारतीय जनता पार्टीकडून चांगले उच्च शिक्षित या ठिकाणी जे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांना येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीपासून बीडच्या नागरिकांना विकासावर कसं शिफ्ट करता येईल या दृष्टिकोनातून हे उमेदवार नक्कीच प्रयत्न करतील आणि यापुढच्या निवडणुकी ज्या होतील ते नक्कीच विकासावर होतील अशी मला खात्री आहे.
आपण जर पाहिलं तर ह्यावेळेस अचानकच योगेश भैयांनी भाजपमध्ये प्रवेश करून नवीन उमेदवाराला संधी दिलेली आहे. त्यामध्ये अचानकच आपल्या संधी मिळाल्यामुळे आपल्यासमोर कोणते आव्हान असणार आहे संधीचे?
पहिल्या आव्हानापेक्षा आता मला आव्हान वाटत नाही. याचं कारण असे की कुठेतरी लोकांचे आणि नागरिकांचे, मतदारांचे प्रश्न जर मार्गी लावायचे असतील तर सत्ता असणं आवश्यक आहे, जेणेकरून वेगवेगळ्या योजना ह्या राबवण्यासाठी जो सरकारचा निधी असतो तो निधी आणण्यासाठी आता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि जिल्ह्यामध्येही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आणि जर शहरामध्ये मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा बीड नगरपालिकेवर लागेल, जेणेकरून केंद्र, राज्य, जिल्हा आणि शहर ही जी काही साखळी आहे ती प्रॉपरली वर्क करेल आणि मोठ्या प्रमाणावर भरघोस निधी बीड शहरासाठी येईल आणि त्याचा उपयोग बीड शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी मार्गी लावण्यासाठी नक्कीच होईल याची मला खात्री आहे.
गेली पस्तीस वर्ष आपण पाहताय की क्षीरसागराचीच नगरपालिका सत्ता आहे, तरीही कोसो दूर बरेच काही असे आहेत की त्याच्यामध्ये विकास झाला नाही. प्रभाग बीड शहरात त्यात विकास झाला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे निवडणुकीमध्ये नाहीयेत, तर याची पोकळी आपल्याला कसे का कोणकोणते आव्हान वाटतात, ह्याच्यामध्ये अडचणी कोणत्या वाटतात आपल्याला?
हे बघा, साहेब नगराध्यक्ष आपले डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेब हे आज त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे हे आज या प्रक्रियेमध्ये नाहीत, त्याची कुठेतरी आम्हाला कमी जाणवते, परंतु त्यांचे विचार हे आमच्या मनामध्ये आहेत आणि त्यांनी जे आम्हाला घडवलं त्या दृष्टिकोनातून आम्ही विकास, ही पस्तीस वर्षाचा विकास मी सांगू इच्छितो की पहिले बीड हे सुधारित खेड म्हणून ओळखलं जायचं, परंतु आज तुम्ही जर पाहिलं तर बीडचा शेवटचं टोक हे जे आहे प्रभाग क्रमांक एक दहा मधलं, हे करपारा नदी बसलं आहे. त्या ठिकाणाहून जर आपण निघलो तर जे आपली खंडेश्वरी माता देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणापर्यंत जायचं असेल तर तुम्हाला सिमेंट रोडचे चांगले रस्ते हे त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील. हे एक उदाहरण मी तुम्हाला देतो की जे की विकासाचं एक उदाहरण आहे.
माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी देखील आता चार दिवसापासून आपल्या प्रचारामध्ये उतरले आहेत, त्यामुळे आपल्याला प्रतिसाद कसा वाटतो बीड शहरातील जनतेला?
खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. माननीय जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेबांचं आशीर्वाद हे अगोदरही आम्हाला होते आणि आताही आहेत आणि भविष्यातही राहतील. त्यांना प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव आहे, कॅबिनेट मंत्रिपद भूषवलेलं आहे, वरिष्ठ लेवलवर त्यांचा चांगला दबदबा आहे. त्याचा उपयोग बीड शहरातील जनतेला मोठ्या प्रमाणावर निधी आणण्यासाठी होणार आहे. आणि अण्णांचा सपोर्ट मिळाल्यापासून बीड ज्या शहरातील जी काही जनता आहे त्यांना एक नवं चैतन्य आले. अनुभवी नेतृत्व आहे, सर्वसमावेशक नेतृत्व आहे आणि त्याचा नक्कीच फायदा बीड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होईल,
उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुद्धा बीडमध्ये सभा आयोजित केली आहे, तर ते उद्या आल्यानंतर आपल्या बीडच्या वातावरणामध्ये आणखीन जोमाने कार्यकर्ता किंवा त्याचा फायदा होईल आपल्याला असं वाटतं?
शंभर टक्के होईल. कारण की मला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा अनुभव आहे की ज्या वेळेस येतात ते मग बीडमध्ये असो किंवा इतर ठिकाणी असो, ते भरघोस तरतुदी योजनेच्या माध्यमातून हे या ठिकाणी देतात. या अगोदरही ते आले होते, मल्टीपर्पजला त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेबांनी केला होता. त्यावेळेस नगर उत्थान फेज वन आणि फेज टू पावणे दोनशे कोटी रुपये आणि अमृत अटल योजना एकशे पासष्ट कोटी रुपये असे साडेतीनशे कोटी रुपये निधी हे बीड शहरासाठी दिला होता. आणि या मला शंभर टक्के खात्री आहे येणाऱ्या उद्याच्या सभेमध्ये साहेबांकडून मला शंभर टक्के खात्री आहे की भरघोस निधी ते बीड शहरातील जनतेसाठी ते देतील आणि त्याचा उपयोग हा बीड जन बीड शहरातील जनतेच्या विकास विकासासाठी आणि प्रश्न सोडवण्यासाठी होईल.
आपण या प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
माझं एक मतदारांना हात जोडून विनंती आहे की आपला जो मतदार वार्ड आहे, जो मतदारसंघ आहे आणि जे वार्ड म्हणतो आपण, प्रभाग म्हणतो, हा अतिशय चांगला आहे वार्ड, अतिशय चांगले व्यक्ती, उच्च शिक्षित, उच्च विभूषित व्यावसायिक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी याच वार्डचे आहे. आणि मला कुठंतरी याचं एक समाधान आहे की मला त्यांची सेवा करायची संधी मिळते. तर त्यांना माझी विनंती आहे की मी स्वतः वकील आहे, आपल्या नगराध्यक्ष डॉक्टर आहेत, साखळीतील उमेदवार हे चांगले व्यावसायिक आहेत, आम्ही तरुण पिढी आहोत. येणाऱ्या दोन तारखेला तीनही ठिकाणचे नगराध्यक्ष पदाचं असतील, प्रभाग क्रमांक दहा अ, दहा ब या तीनही उमेदवारांच्या कन कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतानं त्यांना विजयी करावं, जेणेकरून येणाऱ्या अठराशे पंचवीस दिवस आम्ही आमच्या सेवेसाठी पूर्ण ताकदीनिशी कामाला लागू आणि प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. या दृष्टिकोनातून तुमचा मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला मिळणं गरजेचं आहे, तो आम्हाला देताल याबद्दल कसली शंका नाही.
धन्यवाद. तर हे होते आपल्या प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार. यांनी सांगितले की योगेश भैयांनी विश्वास ठेवून नवीन तरुण चेहऱ्याला संधी दिलेली आहे, तर नक्कीच येणाऱ्या नगरपालिकेमध्ये तरुण चेहऱ्यांना शंभर टक्के याच्यामध्ये यांना वाव भेटणार आहे. त्यामुळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद सर.